निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
केंब्रिज इंटरनॅशनल CBSE स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी केंब्रिज इंटरनॅशनल CBSE स्कूलचे स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनात इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य रंगमंचावर सादर करून सर्व पालकांचे मने जिंकले. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संकल्पनेवर आपले ग्रुप इव्हेंट सादर करून चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय पृथ्वीराज पाटील सर, संस्थेचे ट्रस्टी माननीय वीरेंद्रसिंह पाटील, संस्थेचे कॅम्पस समन्वयक माननीय सतीश पाटील सर, शाळेचे प्रशासक रफिक तांबोळी सर, उपमुख्याध्यापिका पद्मा सासनूर मॅडम, समन्वयिका अश्विनी येलकर मॅडम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन माननीय पृथ्वीराज पाटील सर म्हणाले की शाळेतून मुलांचा सर्वांगीण विकास होत असतो. मुलांच्या जीवनामध्ये प्रत्येक भाषेचे महत्त्व खूप आहे, म्हणून सर्व भाषा शिकणे ही सध्याची गरज आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी अर्नी सासनूर, समृद्धी पाटील तसेच विद्यार्थी आयुष जाधव, जेसन सावनूर, परिधी वांदे, ऑलिव्ह मंडाने केले. कार्यक्रमाचे आभार प्रशासक रफिक तांबोळी सर यांनी मानले व कार्यक्रम संपन्न झाला.
दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले. तू कंधे को उठा के चलने पड़े न कोई पल्ले. आसमां से दो गुना ऊंचा तेरा कद है. इतनी गहराई तेरी सागर की क्या हद है.